राजयोगी डेव्हलपर्स घेऊन आला आहे सोळा एकरांचा भव्य ओपन प्लॉट एन ए प्रकल्प. तुमचे स्वतःचे सुंदर घराचं स्वप्न साकारण्यासाठी स्वतःच्या रेसिडेन्शियल प्लॉटचे मालक व्हा.
सोलापूर तालुक्यातील हत्तूर ते आनंद तांडा रस्त्यावरील पाटील वस्ती इथं पती पत्नींमध्ये घरगुती कारणावरून वादावादी झाल्यानं पतीने आपल्या पत्नीच्या डोक्यात फरशी घालून तिचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गुरुवारी दुपारी चारच्या सुमारास ही घटना घडली आहे. गौराबाई नीलकंठ पाटील असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, तर नीलकंठ भीमराव पाटील राहणार पाटील वस्ती हत्तूर असं खून करणाऱ्या पतीचं नाव आहे. नीलकंठ पाटील यांची आनंद तांडा हत्तूर ते रोड दरम्यान शेती आहे. त्या परिसराला पाटील वस्ती म्हणून ओळखतात. या ठिकाणी गौराबाई व नीलकंठ हे दोघे राहतात. शेतातील वस्तीवर राहत असूनही गौराबाई शेताकडे लक्ष देत नव्हत्या. यामुळं त्यांच्यात नेहमीच खटके उडत होते. दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर त्या काही दिवस परगावी असलेल्या मुलांकडे राहण्यास जात होत्या. दरम्यान गुरुवारी अमावस्या असल्यानं गौराबाई शेतातील मंदिरात पूजा करण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी नीलकंठ तिथे गेला. त्याने नेहमी शेतात येत नाही, आज कशी आली असं म्हणून गौराबाई यांना शिवीगाळ केली. त्यानंतर तिथं पडलेली फरशी उचलून गौराबाईच्या डोक्यात घातली. पुन्हा त्याच फरशीनं गौराबाईला मारत राहिला. यात गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या गौराबाई यांचा जागीच मृत्यू झाला. दुपारी घडलेल्या घटनेची माहिती सायंकाळी परिसरात समजली. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्याला माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गौराबाई यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. पोलिसांनी संशयित आरोपी पती नीलकंठ याला ताब्यात घेतलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे पुढील तपास करतात.